नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे एक हजार आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम, आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार एकशे एक रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आलेली आहे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपयाचा, जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली आहे दोन हजार दोनशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकवीस हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे एकशे तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे वीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो.